हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बी ए एम एस दोन हजार चोवीसचे Cap थ्रीमध्ये जे काही लोएस्ट कट ऑफचे कॉलेज आहेत त्यांचा आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ बघणार आहोत. ओके, सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमच्याकडे काउन्सिलिंग करा. त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम प्रिसाईज चॉईस फिलिंग करून दिली जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची तिथे तुम्हाला लूप होल सापडणार नाही. तिथे तुमच्या आवडीनुसार आपण कॉलेज चॉईस फिलिंग करून देणार आहोत आणि ते देखील बाकी काउन्सिलरपेक्षा सर्वात कमी प्राइजेसमध्ये. ठीक आहे, सो खाली दिलेल्या नंबरवर त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट करा. सो आहे बघा, फर्स्ट कॉलेज आहे भोजराज भंडाराचं कॉलेज. ओ बी सीसाठी चार लाख दोन हजार होता त्याचा कट ऑफ, तर एस सी बी सीसाठी चार लाख बासष्ट हजार, व्ही जे एसाठी चार लाख एक हजार, एन टी बीसाठी तीन लाख चौऱ्याण्णव हजारपर्यंत, एन टी सीसाठी चार लाखपर्यंत, तर एन टी डीसाठी चार लाख एक हजार, एस सी कॅटेगरीसाठी चार लाख दोन हजारपर्यंत, तर एस टीसाठी सहा लाख तीन हजार चारशेपर्यंत होता आणि ओपन कॅटेगरीसाठी तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे बा बेचाळीस. ठीक आहे, नंतर होतं आपलं कॉलेज लोएस्टवालं डी पी जी आयुर्वेदिक कॉलेज नंदुरबार. सो याचा ओ बी सीसाठी कट ऑफ होता चार लाख पाच हजार नऊशे चाळीस, एस सी बी सीसाठी चार लाख चोपन्न हजार सहाशे पंच्याऐंशी, व्ही जेसाठी चार लाख तीन हजार सातशे बेचाळीस, एन टी बीसाठी चार लाख पंधरा हजार सहाशे अठरा. ठीक आहे, आणि एन टी सी कॅटेगरीसाठी आपण बघू शकतो चार लाख तीन हजार सातशे पं पासष्ट. एन टी डीसाठी कॅप थ्रीमध्ये सीटच उरल्या नव्हत्या म्हणून तिथे कट ऑफ लिहिलेला नाही आहे. ठीक आहे, कॅप थ्रीचं चालू आहे आपलं. ओके, त्यानंतर एस सीसाठी चार लाख नऊ हजार नऊशे बेचाळीस, एस टीसाठी ती पाच लाख तीस हजार पाचशे एक्कावन्न आणि ओपन कॅटेगरीसाठी चार लाख तीन हजार चारशे ऐंशी. ठीक आहे, त्यानंतर आहे सोमय्या आयुर्वेदिक कॉलेज चंद्रपूर. ठीक आहे, सो याचं बघा कट ऑफ ओ बी सीचा चार लाख आठ हजार चारशे अडुसष्ट, त्यानंतर एस सी बी सीसाठी चार लाख पासष्ट हजार तीनशे त्र्याऐंशी, व्ही जे एसाठी चार लाख नऊ हजार नऊशे एकसष्ट. एन टी बीची सीट ही तिथे फुल झालेली होती. ठीक आहे, then नंतर आपण बघू एन टी सीसाठी चार लाख चार हजार पाचशे तेरा, एन टी डीसाठी चार लाख चार हजार अठ्ठेचाळीस, एस सीसाठी चार लाख दहा हजार दोनशे बासष्ट, एस टीसाठी सहा लाख चारशे त्र्याण्णव आणि ओपनसाठी चार लाख दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी होता कट ऑफ. त्यानंतर एस पी कोळपे कोपरगावचं कॉलेज, त्याचा कट ऑफ होता ओ बी सीसाठी तीन लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे, ठीक आहे, पाचशे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर एस सी बी सीसाठी चार लाख अठ्ठावीस हजार एकशे पंच्याण्णव, नंतर याच्यासाठी तीन लाख चौसष्ट हजार सहाशे चाळीस व्ही जे ए कॅटेगरीसाठी. नंतर एन टी बी चार लाख नऊ हजार पाचशे त्र्याहत्तर, एन टी सी तीन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे पाच याच्या सीट फुल होत्या. त्यानंतर एस सीसाठी बघा तीन लाख पंच्याण्णव हजार साठ आणि एस टीसाठी पाच लाख छत्तीस हजार एकशे एकोणतीस आणि ओपनसाठी तीन लाख पंच्याऐंशी हजार आठशे चार. ठीक आहे. नंतर आहे बघा माऊली आयुर्वेदिक कॉलेज नांदेड. ठीक आहे. सो याचा आपण कट ऑफ बघूया. तर याचा होता ओ बी सीसाठी तीन लाख सत्त्याण्णव हजार सहाशे पंधरा, एस सी बीसाठी चार लाख तीस हजार एकशे चौऱ्याण्णव, व्ही जे एसाठी चार लाख एक हजार एकशे तेरा, एन टी बीसाठी तीन लाख एकोणनव्वद हजार सहाशे एक्क्याण्णव होता. Then नंतर एन टी सीसाठी चा तीन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे पस्तीस. एन टी डीची सीट ही फुल झाली होती कॅप थ्रीमध्ये. एस सीसाठी चार लाख चार हजार सहाशे अठरा, एस टीसाठी पाच लाख सत्तर हजार चारशे चौऱ्याऐंशी चौ अठ्ठेचाळीस सॉरी ओपनसाठी तीन लाख एक्क्याण्णव पाचशे अठ्ठावीस होतं. ठीक आहे. त्यानंतर राजश्री आयुर्वेदिक कॉलेज मेहकर, ओपनचा कट ऑफ होता तीन लाख त्र्याण्णव हजार अठ्ठ्याऐंशी, एस सी बी सीचा चार लाख सेहेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, ए जे साठी तीन लाख एकोणनव्वद हजार सहाशे एकोणनव्वद, एन टी बीसाठी चार लाख दहा हजार एकशे सत्त्याऐंशी, एन टी सीसाठी तीन लाख सहासष्ट हजार सहाशे चौसष्ट आणि याच्यासाठी सीट ही फुल झालेली होती. एस सीसाठी तीन लाख त्र्याण्णव हजार चारशे ऐंशी, एस टीसाठी पाच लाख सत्त्याण्णव हजार सहाशे एकोणावीस आणि ओपनसाठी तीन लाख पंच्याऐंशी हजार पाचशे पंधरा. त्यानंतर महेश आयुर्वेदिक कॉलेज बीड, सो ओ बी सीचा कट ऑफ तीन लाख एकोणऐंशी हजार एकशे चौऱ्याहत्तर, एस सी बी सीसाठी तीन लाख सत्तर हजार चारशे सत्त्याऐंशी, व्ही जे एसाठी तीन लाख सत्त्याण्णव हजार आठशे पंच्याऐंशी, एन टी बीसाठी चार लाख नऊ हजार चारशे एक्कावन्न, एन टी सीसाठी चार लाख तीन लाख चाळीस हजार सहाशे सतरा. ठीक आहे, याची सीट फुल होती. त्यानंतर एस सीसाठी तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे सात, एस सीसाठी सहा लाख सदुसष्ट हजार अडुसष्ट हजार पाचशे पाच आणि ओपनसाठी तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे. ठीक आहे. त्यानंतर अण्णासाहेब आयुर्वेदिक महाविद्यालय माजलगाव, ओ बी सीसाठी तीन लाख शहाण्णव हजार चारशे एकोणतीस, एस सी बी सीसाठी चार लाख सत्तावीस हजार सहाशे सत्तावन्न, ए जे एसाठी तीन लाख शहाण्णव हजार सहाशे पंच्याऐंशी, एन टी बीसाठी चार लाख दोन हजार पंचेचाळीस आणि एन टी सीसाठी तीन लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे सोळा. ठीक आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये सीट फुल झालेल्या होत्या. एस सीसाठी तीन लाख नव्याण्णव हजार सहाशे पंचेचाळीस, एस टीसाठी पाच लाख सत्त्याण्णव हजार चारशे नव्याण्णव आणि ओपनसाठी तीन लाख ब्याण्णव हजार चार. त्यानंतर डॉक्टर गुणवंत सरोदे जळगावचं कॉलेज, ओ बी सीसाठी तीन लाख त्रेसष्ट हजार अठ्ठावीस, एस सी बीसाठी तीन लाख नव्याण्णव हजार आठशे चौदा, व्ही जे एसाठी तीन लाख एकसष्ट हजार तीनशे ऐंशी, एन टी बीसाठी तीन लाख चाळीस हजार नऊशे पाच, एन टी सीसाठी तीन लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस.
त्यानंतर एन टी डीसाठी तीन लाख स एकसष्ट हजार सहा आणि एस सीसाठी तीन लाख सत्त्याऐंशी हजार नऊशे चोवीस, एस टीसाठी पाच लाख साठ हजार दोनशे नऊ आणि ओपनसाठी तीन लाख सत्तावन्न हजार चारशे एकवीस. ठीक आहे. नंतर मातोश्री आयुर्वेदिक कॉलेज नाशिक, सो याचा ओ बी सीसाठी होता तीन लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे चौऱ्याण्णव, एस सी बीसाठी तीन लाख सहासष्ट हजार चौतीस, व्ही जे एसाठी तीन लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तर आणि एन डी बीसाठी तीन लाख बेचाळीस हजार सहाशे चाळीस हा कट ऑफ तिथे होता. ठीक आहे. त्यानंतर होता एन टी सीसाठी तीन लाख चार हजार दोनशे दहा, एन टी डीसाठी तीन लाख अडतीस हजार आठशे एक्केचाळीस, एस सीसाठी तीन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न, एस टीसाठी पाच लाख साठ हजार आठशे चोपन्न आणि ओपनसाठी तीन लाख अठ्ठावीस हजार एकशे ब्याण्णव हा कट ऑफ होता. सो हे सर्व जे आहे हे दहा लोवेस्ट कॉलेजेस आहे महाराष्ट्रातले ज्यांचा कॅप थ्रीमध्ये लोवेस्ट कट ऑफ होता. ठीक आहे. सो हे कॅप थ्रीचे आहेत cut off marks, okay, stray व्हॅकन्सीचे नाही आहे. ओके, सो बघा आता हे जे कट ऑफ आहे तुमच्या डोळ्यासमोरच आहे. मग आता याच्यातून तुम्हाला समजेल की तुमचा नंबर लागेल का यावर्षी किंवा नाही लागेल. ठीक आहे. ज्यांना जास्त जरी असले ऑल इंडिया रँक तरीही काळजी करायची गरज नाही, तरी देखील तुमचा लागू शकतो. या नंबरवर मला मॅसेज करा, तुम्हाला काउन्सिलिंग जेव्हा घ्यायची असेल तेव्हा मला तुम्ही या नंबरवर मॅसेज करा. आणि आमच्याकडे काउन्सिलिंग जर तुम्ही घेतली तुम्हाला शंभर टक्के आम्ही तिथे एकदम पारदर्शकतेने तुम्हाला तिथे आम्ही चॉईस फिलिंग करून देणार आहोत. ठीक आहे. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सर्व पॉसिबिलिटीज सांगू की तुमचा नंबर कुठे लागेल, कसा लागेल, फीज काय असेल, प्रत्येक गोष्ट तिथे डिटेल देणार आहोत. ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला मॅसेज करायचा आहे. ठीक आहे. आणि इन्क्वायरीसाठी तुम्ही व्हिडिओ बघा. ठीक आहे. आणि काउन्सिलिंगसाठीच फक्त मॅसेज करा. ठीक आहे. ओके. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.